सकाळचे 6:30 वाजले आणि आम्ही आता इलो नदीर गरोक. व्ह्यू बघा कसलो आता स्पॉटर डुंग्या.
धाप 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 धाप.
हा
मी मार, मी मार चान्स असं.
चल
गांडीची चल गांडीची पाणी घेता तर मासो वर.
तो तो वरती थंय मासो गेलो. सेटअप लायतो, बघूया आता आमका काय गावता. स्पॉटर आम्ही इलो असा.
सरांका प्रसाद गावलो सकाळी.
आमचे सर ते काय सागर सर.
काय रे?
सागर लायता सेटअप.
हे मासे.
मासे सुंगटा. हे सागरचं रॉड आणि ह्यो आपलो ह्यो कॅमेरामॅन. सगळेच गरो घेऊची मजाच वेगळी हा. बघूया आता आमका काय गावता की नाही आता. हे दोघ जण थंय गेले आहेत ते बघा. काळून राहतो कळप हा कळप काळून राहा म्हणत. तर थंय काय गावाक नाही म्हणा. आता आम्ही स्पॉट दुसरं स्पॉटार इल्लेलो, चेंज केलो स्पॉट. तर बघूया ह्या स्पॉटार काय गावता का नाही. तर व्ह्यू भाऊ मोहित्या कसलो मेला वाटता.
काळुंद्रा काळुंद्रा जरा काहीतरी लागला मोठा. वड वड.
मोठो मोठो.
हा मोठा हा. घे घे घे.
काळो काळो करू नको, करू नको, काळो करू नको.
हा गेलो चणा.
चना
हे रे घे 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 झोप आहे.
थांब थांबोशी, थांब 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 थांब, काय करू नको, वाईट थांब.
थांब
अडकली.
थांब, सावधी सावधी सावधी.
सोड घे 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 घे.
Yes, big catch by Sagar.
Oh my God.
तर सागरान काढली हा काही तांबोशी सगळ्यात मोठी. साईज बघा, साईज बघा, साईज बघा कसली आहे ती.
Big size big my God, life मधली सगळ्यात पहिली तांबोशी.
हो बाय, सागरच्या लाईफ मधली आम्ही या पहिल्यांदाच बघलोय.
यस.
तुम्ही बघू शकताय केदी आहे ती हाताच्या बाहेर. बघू शकताय तांबोशी तरी 3 किलोची हा,
अशी केवढी केवढी मोठी तांबोशी.
होय.
3 2.5 3 किलोची हा सागरान काढली हा.
येस,
खुश दिसता लय पोरगो, खुश दिसता.
हिमॅन हिमॅन
येस.
दात बघ.
रपाला सोड सोड रपाला लोअर. थांब भेंचोत तिका काहीतरी करू.
येस.
अडाकली बरी नाही तर ना जातेली असती. हा अडाकली बरी. मी मारतो सध्या घ्या आता काय घातो.
गायज बघू शकता केदी हाती तांबोशी. कसली या.
रपाला लोअर विजिट करा target hook fishing tackle Sawantwadi. Ronnie भाईला फी
उचल मरे
थांब नाही व्हायचं रे, फाटफाट करता.
काटे
येस ब्रो, येस. काय बघू शकता पनवती मध्ये बघा, हे बघा केदा गावला बघा.
बघला मोहिता. मोहित आम्ही पनोती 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 मोहिताक म्हणत, पण आज सिद्ध केल्यान मोहित पनोती नाही.
पनवती नाही मी ब्रो, नाही.
तर आता आम्ही पुढे इल्लेलो आहो, पुढे पुढच्या स्पॉटार. आमका एक गावली तांबोशी बघू शकतो तुम्ही, बघल्या असतली काय हाती.
डेंजर. सकाळच्या आम्ही इल्लेलो 6:30 वाजता, तेव्हापासून घरी येतो, पण 2 तास आमका काय गावाक नव्हता. 9:30 वाजता बरोबर आमका ही मोठी कॅच गावली हा. इतक्या लांब इलो पण सार्थक झाला इल्लेल्याचा. बघू शकता सावलेली आहे सागराक, आपणाक नाही गावली तर सागराक गावली. मन एकदम खुश झालेला.
जिता असता.
डुंग्या
पण होती.
तुझ्या वजना इतक्या आता.
होय रे माझे.
पहिल्यांदाच इल्लेलो सकाळचे गरक आणि आपणाक जो मासो गावलो तो पहिल्यांदाच येतो मोठो मासो बघलो आणि स्वतः म्हणजे सागरान काढलो, त्यावर स्वतः बघू एकदम भारी वाटलेला. तर कसा वाटता रे गावलो तो मासो सागर?
भारी भारी एकदम. काय फिलिंग होती माहिती हा? एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
ढगात होतो सागर, ढगात.
सागर ढगात.
ढगात.
फर्स्ट टाइम एवढं मोठं मासं धरलंय.
स्वप्नात होतो.
ये.
भाई खुश आहे, भाई खुश आहे गाईज.
पैसा वसूल भाई, पैसा वसूल, रॉडचा पैसा वसूल.
रॉडचो पैसो वसूल. फिलिंग एकदम ढगात. ती फक्त एका फिशिंग करणाऱ्याकाच समजाक शकता.
इतनी खुशी, इतनी खुशी, तुम क्या जानो बाबू भैया.
तर वाजले 11, बरेच वेळ आम्ही गरोक बसलेलो. आता हा एक पाटी स्पॉट आहे, थंय जरा बघूया मारून काय भेटता का नाही. बॅग बी लावून नाही रे, माझी बॅग लावून नाही.
अशी धरतले.
सागर भाऊची कॅच.
हे ना, हे असे फुला होय.
मेली आहे.
वर कर मग राहणार ना.
मगाशी बघलं फुललेली कसं.
चांगलं वाटलंय मला, भावानी मासा धरलेला आहे.
तुम्ही यांचा आनंद बघू शकताय, खुशी काय ती
खूप आनंद झालाय मला, भावानी मासा धरलेला आहे.
आनंदी आनंदमय असं वातावरण. तुमका जर आजचा व्हिडिओ आवडलो असा तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.